नमस्कार. आज साहित्य जल्लोष समाज उन्नती मंडळ मनोहर वाचनालय ह्यांच्या संयुक्त विद्यमानाने मराठी भाषा गौरव दिनानिमित्त आज जागर मराठीचा ह्या कार्यक्रमासाठी प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आणि कुणाल रेगे साहेब हे दोघंही आज वसईत आलेले आहेत. त्याबद्दल आजच्या कार्यक्रमाविषयी संदेश भाऊ बोलतील. संदेश भाऊ, तुम्ही काय सांगता?
आज साहित्य जल्लोष प्रतिष्ठान आणि समाज उन्नती मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने, मनोहर वाचनालयाच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी जागर मराठी या कार्यक्रमाचा आपण या ठिकाणी आयोजन केलेलं होतं. आज मराठी भाषा गौरव दिनाचा आजचा दिवस आणि आजच्या दिवशी हा कार्यक्रम आपण केला होता. या दिवसामध्ये आजच्या दिवसामध्ये दोन सत्रामध्ये हा कार्यक्रम झाला. खरं म्हणजे पहिल्या सत्रामध्ये आज आमच्या साहित्य जल्लोष प्रतिष्ठानचे सर्व सहकारी आहेत, त्यामध्ये साहित्यिक, कवी, लेखक आणि अशा सर्व स्थानिक कलाकारांनी वि वा शिरवाडकरांवरती, कुसुमाग्रजांच्या साहित्यावरती या ठिकाणी उत्तमरित्या सादरीकरण केलं. हा पहिला सत्र होता आणि दुसऱ्या सत्रामध्ये सप्रेम नमस्कार ह्या पत्रवाचनाचा अतिउत्कृष्ट असा कार्यक्रम आपल्या प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आणि आमचे मित्र रंगकर्मी कुणाल रेगे यांनी अत्यंत उत्कृष्ट असं सादरीकरण गेल केलं. आणि मला खास करून अभिमानाचा वाटतो आणि आनंद असा होतोय की हा कार्यक्रमासाठी आमचे रसिक प्रेक्षक, दर्दी प्रेक्षक, दर्दी साहित्यिक आणि अशी सर्वजण शेवटपर्यंत ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. हे मला वाटतं आजच्या आपल्या मराठी भाषेचा आणि अभिजात मराठी दर्जा मिळाल्यानंतरचं हे खऱ्या अर्थाने झालेलं सार्थक आहे असं मला वाटतं.
आपल्यासोबत कुणाल रेगे हे देखील आहेत, हे काय सांगतात ते आपण ऐकूया.
नाही, मी फक्त एवढंच म्हणेन की कुसुमाग्रजांचा जो आजचा दिवस आपण अ, तात्यासाहेबांसाठी दिलेला आहे तो अ, भाषा दिन म्हणून आपण साजरा करतोय मान्य आहे, पण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की कुसुमाग्रज माणूस म्हणून खूप मोठे होते. अ, याचं एकच छोटंसं उदाहरण देतो आणि नंतर सोनाली बोलेल तुमच्याशी. अ, कुसुमाग्रजांना, तात्यासाहेबांना जेव्हा ज्ञानपीठ पुरस्काराने अ, सन्मानित करण्यात आलं तेव्हा ज्ञानमाता शांताबाई शेळके यांनी त्यांना एक पत्र पाठवलं, अभिनंदनाचं पत्र होतं. त्याला उत्तर देताना कुसुमाग्रजांनी ज्या सुरुवातीला दोन ओळी लिहिल्या आहेत त्या ओळी वाचल्यावर तुम्हाला कळतं कुसुमाग्रज माणूस म्हणून किती मोठे होते. ते असं म्हणतात, पुरस्कार जाणीजे वारा, पुरस्कार जाणीजे वारा, उडवी निर्माल्याचा पसारा, परी स्नेहबंधाचा चिरा निखळेल काय. ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला इतका थोर साहित्यिक इतकं सहज सांगतो, यावरून ते माणूस म्हणून किती मोठे होते हे सिद्ध होतं. आणि म्हणून कुसुमाग्रजांसाठी आजचा दिवस आपण साजरा करतो. मला वाटतं आता याविषयी सोनाली अधिक बोलेल. येस.
आजच्या ह्या मराठी भाषा दिना दिवशी प्रसिद्ध अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आपल्या वसईत आलेले आहेत. आता त्या काय सांगत आहेत त्या देखील आपण ऐकूया. मॅडम नमस्कार.
नमस्कार. मला अतिशय आनंद झालाय कारण मला वसईत पहिल्यांदाच काही सादर करायची संधी मिळाली. या कार्यक्रमाची संकल्पना आणि दिग्दर्शन माझा मित्र कुणाल रेगे याची आहे. तो वसईचाच आहे आणि त्याचा खूप आग्रह होता की आमच्या वसईकरांसाठी आपण कार्यक्रम कधी करायचा. मला खूप छान वाटतंय की मराठी भाषा गौरव दिनाच्या दिवशी आमचा प्रयोग वसईत होऊ शकला सप्रेम नमस्कारचा. ही फार सुंदर पत्र आहेत दिग माजगावकरांनी लिहिलेली, त्यांच्या विविध लेखकांना लिहिलेली. आज फार छान वाटलं, अत्यंत उत्तम संयोजन हो होतं. साहित्य जल्लोष प्रतिष्ठान, वाचनालय सगळ्यांचंच, आणि प्रेक्षक फार चांगले होते. इतक्या म्हणजे एकाग्रपणे ते ऐकत होते, तल्लीन झाले होते आमच्या वाचनाच्या वेळेला. फार उत्साह वाढतो कलाकारांचा. तर मी संयोजकांचे मनापासून आभार मानते आणि याच्या पुढचे प्रयोग करायला आम्हाला जे आम्हाला जो हुरूप आलाय तो मी शब्दात नाही सांगू शकत.
तुम्हाला आता वसईत पुन्हा येण्यासाठी आवडेल का?
तुम्ही सांगा कधी येऊ?
आता कारण तुम्हाला वसई अजून वसईत तुम्ही यापूर्वी कधी आले होते? फर्स्ट टाइम वसईत आलेले आहात
म्हणजे कार्यक्रमासाठी, शूटिंगसाठी आले होते.
कार्यक्रमासाठी. तर आपण ऐकलं सोनाली कुलकर्णी मॅडम ह्या वसईत येण्यासाठी उत्सुक आहेत, कारण आजचं हे वातावरण, आजचा मराठी भाषेचा दिवस आणि संयोजकांनी त्यांना दिलेली साथ ह्यामुळे त्या पुन्हा वसईत येण्यासाठी सज्ज आहेत. आजच्या ह्या कार्यक्रमात अशोक मोळे साहेब आपल्याला काय सांगतात ते देखील आपण ऐकूया.
आज मोठा भाग्याचा दिवस आहे की अभिजात अ, केंद्र सरकारने मराठीला अविभाज्य अ, अ, साहित्याचा दर्जा दिला आणि त्यानिमित्ताने सप्रेम नमस्कार कार्यक्रम सादर करायला पुण्याहून अभिनेत्री सोनाली कुलकर्णी आणि आपले वसईचे सुपुत्र कुणाल रेगे इकडे आले. खरं मित्रांनो, वसई ते साहित्य जल्लोषची या ॲक्टिव्हिटी की चळवळ आहे ना, ती आपल्या लोकांसाठी, आपल्या लेखक आणि कवींसाठी आहे. आणि इकडे आम्ही साहित्य जल्लोषतर्फे एक मोठा साहित्य जल्लोष आपण उपक्रम घेतो. त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष किंवा नाट्य संमेलनाचे अध्यक्ष उद्घाटक असतात. आणि आज हा सत्तावीस फेब्रुवारीचा जो अ, मराठी भाषा दिन आहे तो आपण साजरा करतो आणि आषाढी एकादशी, हे तीन कार्यक्रम साहित्य जल्लोष प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी साजरे होतात आणि वसईकर आपल्यावर प्रेम करतात, हे काय खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. तुमचेही खूप आभार.
धन्यवाद सर.
तुमचं चॅनलने संपूर्ण कार्यक्रमाचं वृत्तांत दिलं. असेच प्रेम वाढत राहो, प्रेम वाढत राहो, प्रेम वाढत राहो.